नमस्कार, मी Prashant Kadam. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी सर्वात मोठी राजकीय लढाई जी आहे ती जानेवारी महिन्यापासून सुरू होणार असं आता दिसतंय. एकीकडे राम मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्तानं भाजपनं मेगा प्लॅन बनवलेला असताना त्याच दरम्यान Congress नं आज भारत जोडो यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याची घोषणा केलेली आहे. अर्थात याला नाव Bharat Nyay Yatra असं असणार आहे, पण मणिपूर ते मुंबई म्हणजे आधी नॉर्थ ते साऊथ असा प्रवास केल्यानंतर आता ईस्ट टू वेस्ट असा प्रवास Rahul Gandhi करणार आहेत. आणि दोनही कार्यक्रम जे आहेत भाजप आणि Congress चे ते जानेवारी महिन्यामध्ये सुरू होत आहेत. 14 जानेवारीला Bharat Nyay Yatra सुरू होतीये, तर 22 जानेवारीला अवघ्या 8 दिवसांनी राम मंदिराचं उद्घाटन होतंय आणि त्याच्यानंतर पुढच्या 3 महिन्यांसाठी भाजपनं या उद्घाटनाचा टेम्पो जो आहे तो संपूर्ण देशभरामध्ये कायम राहील यासाठीचा एक खूप मोठा मेगा प्लॅन बनवलेला आहे. साधारणपणे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा होत असते. मागच्या वेळची तारीख आपण जर बघितली तर 10 मार्चला लोकसभा निवडणूक जाहीर झालेली होती आणि त्यामुळं जानेवारी ते मार्च या दरम्यान दोन्ही बाजूंचं हे एक मोठं राजकीय लढाईचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोण नेमकं त्याच्यामध्ये प्रभावी ठरणार याचं उत्तर तर अर्थात निकालामध्ये कळेल, पण एकाच वेळी हे दोन मोठे कार्यक्रम 2024च्या निवडणुकीआधी जाहीर झालेले आहेत आणि त्यामुळं निकालाच्या निमित्तानं याची चर्चा होणं त्या त्या मुद्द्यांची, त्या त्या अजेंड्याची हे साहजिक आहे. Congress नं आज जी यात्रा जाहीर केलेली आहे ती नेमकी काय आहे, तर 14 जानेवारीला मल्लिकार्जुन खरगे या यात्रेला हिरवा कंदील दाखवतील. 14 राज्यांमधून 85 जिल्ह्यांमधून पार होत 6200 किलोमीटरचं अंतर पार करत ही यात्रा 20 मार्चला मुंबईत पोहोचेल. 14 जानेवारी ते 20 मार्च मणिपूर ते मुंबई, मुंबईमध्ये समारोप होणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे यावेळची ही यात्रा Congress ची केवळ पायी नसणार आहे, तर बसमधून सुद्धा प्रवास जो आहे तो केला जाणार आहे. मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, वेस्ट बेंगॉल, बिहार, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यांचा प्रवास ही यात्रा या टप्प्यामध्ये करणार आहे. मागच्या वेळी भारत जोडो यात्रा असं नाव होतं, यावेळी न्याय यात्रा हे नाव आहे आणि सामाजिक, आर्थिक आणि राजकीय या तीनही स्वरूपांचा न्याय देण्यासाठी ही यात्रा आपण काढतोय असं Congress नं म्हटलेलं आहे. अजून एक गोष्ट म्हणजे याची सुरुवात जी आहे ती मणिपूरमध्ये होताना दिसतेय. म्हणजे ज्या मणिपूरमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून हिंसाचाराची चर्चा चालू आहे, Narendra Modi सरकारचं अपयश या निमित्तानं म्हणजे त्याच्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न जो आहे तो Congress चा दिसतो आहे आणि मणिपूरच्या दुःखाला एक प्रकारे वाचा फोडण्यासाठी आपण तिथून सुरुवात करतोय असं Congress नं म्हटलेलं आहे. आणि दुसरीकडे याच निमित्तानं राम मंदिराचा जो मेगा प्लॅन आहे पुढच्या 3 महिन्यांमध्ये जानेवारी नंतर, तो देखील खूप मोठा आहे. म्हणजे प्रत्येक लोकसभा मतदारसंघ निहाय दर्शनाची तयारी जी आहे ती भाजपनं सुरू केलेली आहे. मतदारसंघ निहाय 2 ते 5 हजार लोकांना दररोज आणण्याचं प्लॅनिंग सुरू आहे. 1000 विशेष रेल्वे गाड्या पुढचे 100 दिवस चालणार आहेत आणि गावागावामध्ये राम मंदिराच्या उद्घाटनावेळी धार्मिक कार्यक्रम, यज्ञ, होम हवन असे सुद्धा कार्यक्रम केले जाणार आहेत. Ram Mandir उद्घाटन सोहळ्याचं लाईव्ह प्रक्षेपण जे आहे ते सुद्धा LED वरती करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीने हे दोन कार्यक्रम जे आहेत ते आपल्याला होताना दिसतील. खरं तर आपल्या देशामध्ये निवडणुकीच्या आधी अशा यात्रांचा जो इतिहास आहे तो काही नवीन नाहीये. म्हणजे अगदी NT Rama Rao जेव्हा त्यांनी अभिनयाचं करिअर सोडून राजकारणामध्ये प्रवेश केलेला होता तेव्हा चैतन्य रथम यात्रा आंध्र प्रदेशमध्ये काढलेली होती आणि त्या यात्रेचा त्यांना फायदा पण झालेला होता. त्याच्यानंतर चंद्रशेखर यांनी 1984 मध्ये भारत जोडो यात्रा म्हणजे पायी पदयात्रा केलेली होती कन्याकुमारी ते दिल्ली. त्याच्यानंतर ते म्हणजे लगेच नाही पण नंतर 5-6 वर्षांनी पंतप्रधान जे आहेत ते बनलेले होते. भाजपनं सुद्धा म्हणजे ज्या रथयात्रेनं भाजपची पाळंमुळं रोवली ती रथयात्रा 1989 मध्ये सुरू केलेली होती अडवाणींनी. नंतर 1991 मध्ये भाजपनंच कन्याकुमारी ते काश्मीर अशी एकता यात्रा पण काढलेली होती आणि त्या यात्रेमध्ये तेव्हा आत्ताचे पंतप्रधान Narendra Modi हे एक तेव्हा साधे नेते होते, पण काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये ते तेव्हा तिरंगा फडकवताना त्या यात्रेमध्ये उपस्थित होते. त्यामुळे अशा पद्धतीने हा यात्रांचा इतिहास आहे आणि तो 2024च्या या निवडणुकीच्या आधी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. Congress ची जी यात्रा आहे दुसरी म्हणजे भारत जोडो यात्रा दुसरा टप्पा ज्याला न्याय यात्रा म्हणतायत, त्याची आपण 4-5 वैशिष्ट्य जर बघायला गेलं तर एक दिसतंय, एकीकडे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून मल्लिकार्जुन खरगे यांना प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न काही त्यांच्या सहकारी पक्षांनी सुरू केलेला असताना Rahul Gandhi यांच्या नेतृत्वात ही यात्रा निघते हे महत्वाचं आहे. आणि त्यानिमित्तानं म्हणजे पुन्हा एकदा राहुल गांधींचंच गांधी घराण्याचं नेतृत्व प्रस्थापित करण्याचा हा प्रयत्न आहे का? भारत जोडो यात्रेमध्ये पण पूर्णपणे राहुल गांधींनीच सगळा तो प्रवास केलेला होता, इतर नेते सोबत होते, पण ती यात्रा जी आहे ती पूर्णपणे राहुल गांधींच्या अवतीभोवती फिरत होती. आता दुसरा टप्पा निवडणुकीच्या आधी नेमका सुरू होतोय आणि ती राहुल गांधींच्या नेतृत्वात असेल. दुसरं म्हणजे या यात्रेचं उगमस्थान जे आहे ते मणिपूर असणार आहे आणि त्यानिमित्तानं मणिपूरचा जो प्रश्न आहे, इतकी वर्ष म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून मोदी सरकारचं अपयश जे आहे ते या संपूर्ण प्रकरणामध्ये दिसते आणि ते हायलाइट करण्याची संधी या निमित्तानं या यात्रेतून मिळू शकते. अर्थात एकाच वेळी न्याय यात्रा आणि Ram Mandir, Ram मंदिराचा जो एक धार्मिक आस्थेचा महापूर जो आहे तो देखील भाजप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच वेळी तयार करणार आहे आणि त्या सगळ्याला टक्कर देत न्याय यात्रेचा टेम्पो जो आहे तो Rahul Gandhiंना किंवा Congress ला टिकवता येईल का हे देखील आपल्याला बघावं लागेल. आणि मीडिया नेमकं या सगळ्यामध्ये कव्हरेज कशाला देणार हे सुद्धा बघावं लागेल. भारत जोडो यात्रेच्या वेळी जेव्हा सुरुवात होत होती कन्याकुमारीमधून 7 सप्टेंबरला सुरुवात झालेली होती आणि 30 जानेवारीला काश्मीरच्या श्रीनगरमध्ये त्याचा समारोप झालेला होता. पण संपूर्ण यात्रेच्या दरम्यान मीडियानं किती कव्हरेज दिलं याची पण एक खूप चर्चा झालेली होती. अगदी उद्घाटनाच्या वेळीच इकडे इंडिया गेटवरती कर्तव्य पथाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम नेमका त्याच दिवशी पंतप्रधान मोदींनी आखलेला होता आणि त्याचं कव्हरेज जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळी झालेलं होतं. अजून एक गोष्ट म्हणजे Rahul Gandhi ंच्या पप्पू इमेजला भारत जोडो यात्रेने तडा दिलेला होता. आता न्याय यात्रेच्या निमित्तानं ऐन निवडणुकीच्या आधी हे रिब्रँडिंग करण्याचा पुन्हा प्रयत्न होतोय. भारत जोडो यात्रेच्या वेळी म्हणजे जरी पंतप्रधान मोदी किंवा अमित शहांनी थेट त्या भारत जोडो यात्रेवरती तेव्हा Rahul Gandhiंवरती टीका केलेली नसली तरी त्या यात्रेला लक्ष्य करण्याचा खूप प्रयत्न भाजपच्या इतर नेत्यांकडून झालेला होता. म्हणजे Rahul Gandhi ंचे शूज, त्यांचे टी शर्ट्स याच्यापासून ते अगदी त्यांच्या राहण्यासाठीचे जे कंटेनर्स होते त्या कंटेनरमध्ये कशी आलिशान व्यवस्था आहे या सगळ्या गोष्टी त्यावेळी त्याच्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न जो आहे तो झालेला होता. आणि या पार्श्वभूमीवरती आता ही न्याय यात्रा जी आहे ती आता लोकसभेच्या आधी सुरू होतीये. गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा होती की भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा सुरू होणार का. अनेक नेत्यांचं म्हणणं होतं की निवडणुकीच्या आधी ऐन जेव्हा निवडणुकीची तयारी करायची असते तेव्हा ही यात्रा काढायची का, पण कदाचित काही भाग जे आहेत ते देशामधले कव्हरच झालेले नव्हते Congress कडून, त्यामुळे त्यांनी आता हा ईस्ट टू वेस्ट अशा पद्धतीचा हा रस्ता जो आहे तो आखलेला आहे आणि त्याचा समारोप मुंबईमध्ये होतोय हे देखील महत्वाचं आहे. मणिपूर ते मुंबई अशी ही न्याय यात्रा असणार आहे. खरोखर भारत जोडो यात्रेनं म्हणजे असं म्हटलं जातं की कर्नाटक आणि तेलंगणामध्ये काही प्रमाणामध्ये केडरला थोडासा उत्साह देण्यामध्ये ती यात्रा यशस्वी ठरली. तशाच पद्धतीचा उत्साह न्याय यात्रेच्या दरम्यान Congress आपल्या कार्यकर्त्यांना किती देऊ शकते हे बघावं लागेल. आणि त्यातही हा जो सगळा भाग आहे तो आता म्हणजे बहुतांश भाग जो आहे तो नॉर्थ इंडियामधला आहे, ज्या ठिकाणी भाजपचं खूप मोठं प्राबल्य आहे आणि त्यामुळं जेव्हा 2024 निकाल येतील तेव्हा या यात्रेच्या यशापयशाचं गणित जे आहे ते त्याच आधारावरती मोजलं जाईल की इथं Congress किती उभारी देऊ शकते. खूप निर्णायक टायमिंगला या दोन महत्वाच्या कार्यक्रमांची आपल्याला पुढच्या काही महिन्यामध्ये नांदी दिसणार आहे. भाजपच्या Ram Mandir उद्घाटनाचा सोहळा भव्य मेगा पद्धतीने होणार आहे.
अगदी त्याची मायन्यूट डिटेल्स काढून तयारी जी आहे ती आत्तापासूनच सुरू झालेली आहे. आणि आज Congress नं सुद्धा न्याय यात्रेची घोषणा केलेली आहे. कुठली यात्रा प्रभावी ठरतीये, कोण कोणावरती वरचढ ठरतंय हे तर निकालामध्ये कळेलच, पण एक घमासान लढाई जी आहे ती या निमित्तानं होताना दिसते एवढं तरी नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या देखील कळवा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.